जय भीम, जय संविधान. मी Rahul Gaikwad, Vanchit Bahujan Aghadi, secretary, international outreach and engagements. आजच माझं बोलणं माननीय सुनील वारेजी, डायरेक्टर जनरल barti यांच्याशी झालंय. ते या निमित्ताने की government of Maharashtra, Dr. Babasaheb Ambedkar Research and Training Institute, Pune and the Honourable Society Gray's Inn UK यांच्या संलग्न विद्यमाने एक कार्यक्रम एप्रिल महिन्यामध्ये London School of Economics UK येथे घेण्यात येणार आहे. तो असा की International Conference on the Dr. B.R. Ambedkar Global Vision Reimagining Justice, Equality and Democracy. खूप चांगला टॉपिक आहे, इक्वॅलिटी आहे त्या टॉपिकमध्ये आणि I hope आपण ही इक्वॅलिटी नक्कीच फॉलो करू. जेव्हा मी या पर्टिक्युलर प्रोग्रामचा आढावा सुनील वारेजींकडनं घेत होतो तेव्हा मला असं निदर्शनात आलं की या पर्टिक्युलर कॉन्फरन्ससाठी काही ॲप्लिकेशन्स, म्हणजेच जे स्कॉलर्स आहेत आपले, SC community असेल, ST community असेल किंवा ऑल ओव्हर, त्यांचे काही ॲबस्ट्रॅक्ट मागवण्यात आलेले किंवा त्यांचे काही पेपर्स, रिसर्च पेपर्स मागवण्यात येणार होते आणि त्याची डेडलाईन ही बहुतांश UK, US किंवा वर्ल्ड वाईड जेवढेही आंबेडकराईट्स आहेत त्या मुलांपर्यंत पोहोचली नाही आहे. त्याच निमित्ताने त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांना मी रिक्वेस्ट केली की ही जी डेडलाईन होती हे एक्सटेंड करावी. त्यांनी मला आश्वासन दिलंय की ते ही जी डेडलाईन आहे याला जवळपास 20 दिवसांसाठी एक्सटेंड करणार आहात. आणि जेव्हा मी त्यांच्याकडनं आढावा घेतला की किती ॲप्लिकंट झाले होते तर त्यांचं म्हणणं होतं फक्त 20च ॲप्लिकंट आले होते. म्हणजे ही खरं तर खूप दुर्दैवी घटना आहे आणि मी खूप निराश झालो की फक्त 20 ॲप्लिकंट्स एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी इंटरनॅशनल लेवलवर आले आणि त्याच्यामध्ये आपण पार्टिसिपेशन म्हणजे कॉम्पिटेटिव्ह अनालिसिस कसं करू शकतो. मला असं वाटतं अशा कार्यक्रमांसाठी बाबासाहेबांसाठी बोलण्यासाठी, त्यांचं चारित्र्य, त्यांचं एज्युकेशन, त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी 20-20 लाखांचे ॲप्लिकेशन आले पाहिजे, 20-20 लाखांचे ॲप्लिकेशन आले पाहिजे आणि त्याच्यातनं वेल क्वालिफाईड लोकांना निवडून त्यांना कॉन्फरन्समध्ये उभं केलं पाहिजे. तरच डॉक्टर babasaheb ambedkar, म्हणजेच मी नेहमी बोलतो रिअल डॉक्टर babasaheb ambedkar हे बाहेर येतील आणि लोकांना व्यवस्थित समजतील आणि त्यांचा प्रचार, त्यांचं विजन जे भारताबद्दल होतं ते लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचेल.
तसंच मी त्यांच्याकडनं आढावा घेत असताना त्यांना हेही सांगितलं की लिटरली london स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे PhDs, Oxford इकॉनॉमिक्सचे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीजचे PhDs किंवा केम्ब्रिज युनिव्हर्सिटीचे PhDs यांनाही आत्तापर्यंत या गोष्टींची माहिती नाही आहे. सो मला असं वाटतं आपण या पर्टिक्युलर कार्यक्रमाला चांगला प्रसार दिला पाहिजे आणि याची स्क्रुटिनी चांगली केली पाहिजे. तसंच याची जी सिलेक्शन कमिटी आहे याला तुम्ही नोटिफिकेशनवर टाकलं पाहिजे, डिक्लेअर केलं पाहिजे की याचे सिलेक्शन कोण करणार या कॉन्फरन्ससाठी, कारण हा खूप चांगला मुद्दा आहे आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, स्पेसिफिकली इंटरनॅशनल स्टुडंट्ससाठी आणि इंटरनॅशनल पॉलिटिक्ससाठी सुद्धा. त्यामुळे सिलेक्शन कमिटी जी पण ह्या ॲबस्ट्रॅक्ट्स किंवा रिसर्च पेपर्सला व्हेरीफाय करणार आहे त्यांची नावं नोटिफिकेट केले पाहिजेत. तसंच आपण जर पाहिलं तर त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी एक मुद्दा मला सांगितला की हा सेल्फ फायनान्स प्रोग्राम आहे आणि मी सेल्फ फायनान्स असल्यामुळे, जसं barti ऑटोनॉमस बॉडी आहे अंडर the maharashtra government, आणि त्यांनी हा वर्ड यूज केल्यामुळे मी त्यांना लिटरली खूप आभार मानले आणि त्यांना खूप मी अप्रिशिएट पण करतो त्या गोष्टीसाठी की हा सेल्फ फायनान्स प्रोजेक्ट असल्यामुळे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं, मला नाही वाटत की कोणत्याही प्रकारचा फंड इन्व्हॉल्व असेल throughout the maharashtra government. So मला त्यांच्याशी बोलून बरंच चांगलं वाटलं. त्यांनी मला जेही आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं ते लवकरात लवकर मार्गी लावतील अशी आशा करूयात. आणि डॉक्टर babasaheb ambedkarांची रिसर्च, आयडिओलॉजी आणि एज्युकेशन याबद्दल असणारी आस्था लोकांपर्यंत व्यवस्थित पोचेल हीच आपण आशा करूया.